आणि अशा प्रकारे सर्व देवी देवता भगवंताच्या भेटीसाठी तिथून निघाले. निघाल्यानंतर ते क्षीरसागरामध्ये आले, समुद्राच्या मध्ये आले. तिथे माता लक्ष्मी या भगवान विष्णूचे चरण त्या ठिकाणी त्या ठिकाणी चरणांची सेवा करत होत्या. आणि माता लक्ष्मीने पाहिलं की सर्व देव देवता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि मग तिने हळूच आणि.
हार दे ना. आपल्या रावेर मतदारसंघाच्या आपल्या लोकप्रिय खासदार रक्षाताई खडसे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रभू श्रीराम प्रतिमेला माल्यार्पण करावं. गेली दहा वर्षापासून रक्षाताई आपल्या लोकसभा मतदारसंघाच्या खासदार म्हणून राहिलेल्या आहेत आणि या तिसऱ्या टर्मला सुद्धा रक्षाताई यांना बीजेपी कडून तिकीट मिळालेलं आहे आणि ह्या भरघोस मताने निवडून येतील असे मी या ठिकाणी आपल्या समस्त नांदुरा वासियांच्या वतीने ग्वाही देतो. एक वेळा टाळ्यांनी ताईंचं स्वागत करा. हा ताईंना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की दरवर्षी आपण या ठिकाणी श्रीराम नवमीला येतच आहे आणि श्रीराम मंदिरा आणि श्रीराम मंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतोय. आजचा दैनंदिन कार्यक्रम असा सकाळी दहा वाजता हरिभक्त प्रकाश महाराज झांबरे यांचं पारायण, राम जन्म, यानंतर साडेबारा ते साडेतीन महाप्रसाद आणि सायंकाळी अवर्णनीय असा दिंडी सोहळा. मला म्हणजे सर्व श्रीराम मंडळाच्या वतीने मी ताईंना असे विनंती करतो की त्यांनी या दिंडी सोहळ्यामध्ये जरूर या. आणि या दिंडी सोहळ्याचं आणखी एक वैशिष्ट्य आहे की कोणत्याही बाहेर गावची दिंडी आपण मागवत नाही, आपल्याच गावातील सर्व मंडळी या दिंडीमध्ये सहभागी असतात आणि त्या ठिकाणी सहभागी राहतात आणि यामध्ये भरपूर आनंद असा लुटतात. आता आम्ही या दिंडी सोहळ्यामध्ये एक रांगोळी स्पर्धा आयोजित करतो. या रांगोळी स्पर्धेमध्ये मागच्या वर्षी विजयी झालेल्या पैकी पहिले जे आहे सोनाली कोलते, ताईंना मी अशी विनंती करतो की त्यांनी सोनाली कोलतेला.